श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नेहमी स्वामी आपल्या भक्तांना तारण्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन दर्शन देत असतात. स्वामी भक्तांनाच माहीत असतं की स्वामींची लीला कशी कशी स्वामी दाखवतात. जिथे सर्व पर्याय संप संपतात तिथून स्वामींची लीला सुरू होते. स्वामींवर विश्वास असेल तर मित्रांनो नक्की कमेंटमध्ये लिहा व्हिडिओच्या खाली श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे एक वाक्य जरी ऐकलं तरी साक्षात स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या दारा दारावरची आपल्या समोरची सर्व संकटे दूर गेली आहेत असा साक्षात भास आपल्याला होतो. कोणती तरी दैवी शक्ती आपल्या कानात येऊन सांगते की घाबरू नकोस, तुझा करता करविता तो ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत आहे, तुझं वाकडं कोणीही करू शकत नाही. जो आतला आत्मविश्वास बोलतो तो स्वामीचा आवाज असतो मित्रांनो. श्रद्धेने लिहा श्री स्वामी समर्थ. एक सच्चा स्वामी भक्तच असतो ज्याला माहीत असतं स्वामी ताकद काय आहे. स्वामींच्या भक्ताचं कोणीही वाईट करू शकत नाही, कारण साक्षात स्वामी त्याच्यासोबत असतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो माझा प्रत्येक चांगला अनुभव शेअर करत असते, तसा आजचाही एक अनुभव मी तुम्हाला शेअर करत आहे. असे कित्येक दिवस झाले की स्वामी सेवा घडत नव्हती मित्रांनो. अचानक मला जाग आली आणि का कुणास ठाऊक मनात विचार आला की स्वामींचे व्हिडिओ टाकत राहा, स्वामी सेवा करत राहा, स्वामी सेवा करा, स्वामी साधनेत गुंग व्हा, स्वामी सेवेकरी व्हा, असा आतून एक अचानक आवाज आला. तो स्वामींचाच असावा बहुतेक. तेव्हापासून मी स्वामींचे व्हिडिओ टाकायला लागले मित्रांनो. स्वामी क्ष कणाकणात आहेत, स्वामी प्रत्येक ठिकाणी आहेत. स्वामी हे आपल्या भक्तांसाठी, भक्ताला तारवण्या तारावण्यासाठी प्रत्येक ठिकाणी धावून येतात. स्वामींच्या लीला आपण स्वामींच्या मालिकेमधून तर खूप बघत आलोच आहोत, पण प्रत्यक्षात देखील अशा हजारो लाखो भक्त आहेत जे स्वामींचे, त्यांना स्वामींचा साक्षात्कार झालेला आहे, स्वामींच्या अगाध लीला दिसलेल्या आहेत. त्यांच्या संकटात स्वामी त्यांना तारवण्यासाठी धावून आलेले आहेत. बाळा, तुझी शेगावला जाण्याची वेळ आणि महाराजांचे दर्शन होण्याचा योग जवळ आला आहे आणि तुझे चांगले दिवस लवकरच येणार. फक्त वाक्य पूर्ण कर. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.